आता बातम्या यात्रा संदर्भात. येरमाळ्याच्या येडेश्वरी देवीची यात्रा सुरू आहे. देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली आहे. येडेश्वरी यात्रेतील पालखीची मिरवणूक सुद्धा संपन्न झाली. येडेश्वरीच्या पालखीवर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. तुळजाभवानीची धाकटी बहीण म्हणून ओळख असणाऱ्या येरमाळा येथील येडेश्वरी देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक हे आलेले आहेत. भाजपाचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या वतीनं विसाव्याच्या ठिकाणी पालखीवरती हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात आली आहे.
ची धाकटी बहीण म्हणून येडेश्वरी देवीला ओळखलं जातं आणि या येडेश्वरी देवीच्या यात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यात्रोत्सवातील मुख्य चुना वेचण्याच्या कार्यक्रमासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली. तर या ठिकाणी पालखी सोहळ्यावरती आज पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. आपण पाहू शकतो की या ठिकाणी चुना वेचण्याच्या मुख्य कार्यक्रमासाठी आणि पालखी मिरवणूक सोहळा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी येरमाळ्यात गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळते. राज्यभरातून आणि राज्याबाहेरून मोठ्या संख्येने भाविक येरमाळ्यात दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर पुढील पाच दिवस यात्रा चालणार असून या यात्रा कालावधीत दहा ते बारा लाख भाविक येरमाळ्यात दाखल होतात. तर या भाविकांच्या सोयी सुविधेसाठी जिल्हा प्रशासनाकडून सोय देखील करण्यात आलेली आहे. उदय साबळे पाटील, Jai Maharashtra, येरमाळा.
प्रार्थना हीच आहे की इथे आलेल्या प्रत्येकाचं दर्शन घेत असलेल्या, अगदी टीव्हीवरनं दर्शन घेत असलेल्या प्रत्येकाची मनोकामना पूर्ण व्हावी हीच आई येडेश्वरी चरणी प्रार्थना करतो. आणि प्रचंड उत्साह जो आपल्याला दिसतोय, ऊर्जा जी दिसतीये, याच्या माध्यमातनं आईचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक जण आपल्या घरी परतल्यानंतर त्यांनी जे काही कार्य हातात घेतलंय त्याच्यात तो सफल व्हावा हीच आईच्या चरणी मी प्रार्थना करतो.